नमस्कार. कृषी सेवा केंद्राच्या परवान्याबाबत नेमकी प्रक्रिया काय राबवली जाते, नवीन अर्जदारांची कुठं फसवणूक केली जाते, शैक्षणिक कागदपत्र काय लागतात, त्याची फीस काय आहे, कृषी सेवा केंद्र चालू करत असताना आपल्याला कोणत्या डॉक्युमेंट्सची किंबहुना कागदपत्राची आवश्यकता आहे आणि कोणती शैक्षणिक पात्रता आपण धारण करणं गरजेचं आहे, या सर्व बाबीमध्ये आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत, ज्या माध्यमातून नवीन अर्जदाराला त्याचबरोबर जे जुने अर्जदार आहेत किंबहुना कृषी सेवा केंद्रधारक आहेत या लोकांनाही त्यांचा अर्ज ऑनलाईन करण्यासाठी किंवा त्यामध्ये अमेंडमेंट काही बदल करायचा असेल किंवा त्याच्या जागेमध्ये किंवा इतर बाबीमध्ये जर कुठला बदल करायचा असेल तर नेमक्या कोणत्या बाबी आवश्यक आहेत आणि त्यासाठी किती शुल्क किंवा फीस लागतीये याबाबत आपल्याला या ठिकाणी चर्चा करायची आहे. प्रत्येक कृषी सेवा केंद्र धारकांनी किंवा नवीन कृषी सेवा केंद्र सुरू करणाऱ्यांनी एकूण 4 प्रकारचे लायसन्स घेणं अपेक्षित असते. त्यापैकी तुमच्या लक्षात येईल बियाणे विक्री परवाना. आता हे 2 प्रकारचे परवाने असतात. एक असतो राज्य स्तरावरचा परवाना, दुसरा असतो जिल्हा स्तरावरचा परवाना, ज्याला आपण डिस्ट्रिक्ट लेवल डीलर्स म्हणतो, बरोबर. तर जिल्हा स्तरावरचा बियाणे विक्री परवाना आपल्याला घेणं अपेक्षित आहे. आता महाराष्ट्राचा विचार केला तर 2009चा जो काही कॉटन ॲक्ट आहे आणि ज्यामध्ये 2010 साली अमेंडमेंट झाले, त्या कॉटन ॲक्टनुसार कापूस बियाणे जर आपल्याला विक्री करायचं असेल तर आपल्याला कापूस बियाणे विक्री परवाना देखील जिल्हा स्तरावरचा घेणे अपेक्षित आहे. त्याचबरोबर लक्षात घ्या, खत विक्री परवाना, ज्यामध्ये आपल्याला फर्टिलायझर्सची विक्री करता येईल, परंतु या फर्टिलायझर विक्री परवानामध्ये देखील तुम्हाला 2 पद्धतीचे परवाना जिल्हा स्तरावरती असतात. त्यापैकी पहिला परवाना जो आहे तो असतो रिटेल, ज्या माध्यमातून तुम्ही डायरेक्ट शेतकऱ्यांना विक्री करू शकतात. शेतकऱ्यांना डायरेक्ट विक्री करायची असते आणि बहुतांशी KSK जे आहेत कृषी सेवा केंद्र ते आपण शेतकऱ्यांना विक्री करत असतो, होलसेलरकडनं तो घेतो आणि साधारणपणे रिटेलिंग करत असतो, म्हणून रिटेल परवाना घेणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर फर्टिलायझर विक्रीसाठी किंवा खत विक्रीसाठी दुसरा जो आहे तो आहे होलसेल. होलसेल विक्री म्हणजे तुम्हाला कंपनीकडनं माल घ्यायचा आहे आणि जिल्ह्यातील तुमच्या रिटेल दुकानदाराला म्हणजे इतर KSK दुकानदाराला द्यायचा आहे, त्या व्यक्तीला लागत असतो होलसेल परवाना. खताचे 2 परवाना तुम्हाला जिल्हा स्तरावरती दिले जातात. त्यापैकी कृषी सेवा केंद्र चालकांना एकच परवाना घेणं अपेक्षित आहे, तो आहे रिटेल लायसन.
नंतर बघा, कीटकनाशक विक्री परवाना हा जिल्हा स्तरावरचा एकच असतोय, तर आपल्याला हा देखील म्हणजे तुमच्या लक्षात असलं पाहिजे. बियाणे विक्री परवाना, कापूस बियाणे विक्री परवाना, रिटेल खत विक्री परवाना आणि कीटकनाशक विक्री परवाना अशा पद्धतीचे 4 लायसन जे आहेत ते आपल्याला घेणं अपेक्षित असतंय. त्यानंतर तुमच्या लक्षात येईल की कृषी सेवा केंद्र परवाना मिळवण्यासाठी आवश्यक शैक्षणिक पात्रता काय आहे. आता या बाबतीमध्ये एवढा गोंधळ करून ठेवलेला आहे की तुम्ही जर कोणाला विचारलं तर ते सहज सांगून टाकतात BSc agree नाही तर तुला लायसन मिळणार नाही, किंवा ॲग्रीचं शिक्षण नसेल तर तुला लायसन मिळणार नाही. परंतु आपण कायद्याचा जर विचार केला तर कायद्याच्या दृष्टिकोनातून खरंच या प्रत्येक लायसनसाठी किंवा परवानासाठी कोणत्या पद्धतीची शैक्षणिक अर्हता प्राप्त करणं अपेक्षित आहे ते आपण इथं पाहायचं आहे. यामध्ये पहिली बाब लक्षात ठेवायची की कोणताही नवीन कृषी सेवा केंद्र सुरू करणारा व्यक्तीनं ही बाब माहीतच असली पाहिजे की राज्यातील कोणत्याही व्यक्तीला कुठल्याही शैक्षणिक अटीशिवाय बियाणे विक्री परवाना आणि कापूस बियाणे विक्री परवाना देता येतो. या दोन परवान्यासाठी कोणतीही शैक्षणिक अट घातलेली नाहीये. जो कोणी अर्जदार असेल त्या अर्जदाराला हा विक्री परवाना आपल्याला देणं बंधनकारक आहे, बरोबर. त्याच्यामुळं लक्षात घ्यायचं की बियाणे आणि कॉटन ह्या दोन लायसन्ससाठी कुठलीही शैक्षणिक पात्रता आवश्यकता नाही. ओके, पुढला जो परवाना आहे तो आपल्याला लक्षात ठेवायचा आहे की खत विक्री परवाना. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला माहिती आहे की दोन पद्धतीचे, पहिला आहे होलसेल. आता होलसेल परवाना ज्याला आपण घाऊक विक्री परवाना म्हणतो, तर घाऊक विक्रीसाठी कुठल्याही शैक्षणिक पात्रतेची आवश्यकता नाही, कारण तो व्यक्ती रिटेलिंग म्हणजे प्रत्यक्ष शेतकऱ्याला विक्री करत नसतो. तो काय करतो, कंपनीकडनं खतं घेतो आणि रिटेलिंग करता रिटेल दुकानदार जे आहेत त्यांना त्याला खत विक्री करता येते. म्हणजे प्रत्यक्ष वापर करणाऱ्या शेतकऱ्याला होलसेलरला खत विक्री करता येत नाही. मग हा परवाना जर घ्यायचा असेल तर कुठल्याही शैक्षणिक पात्रतेची आवश्यकता नाही. हा परवाना देखील अर्ज करणाऱ्या सर्व व्यक्तींना आपल्याला देता येतो. आता लक्षात घ्यायचं, पण कृषी सेवा केंद्र चालकांना आवश्यक कोणता परवाना असतो, तो असतोय आपला रिटेल डीलर, ज्याला आपण किरकोळ विक्री परवाना म्हणतो. खताची आपल्याला किरकोळ विक्री म्हणजे डायरेक्ट प्रत्यक्ष शेतकऱ्यांना विक्री करायची आहे, त्यासाठी आपल्याला रिटेल डीलर परवाना आवश्यकता आहे. आता लक्षात घ्या, याच्यामध्ये आपल्याला शैक्षणिक पात्रता काय दिली आहे, तर या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल की ॲग्रिकल्चर सायन्स म्हटलेलं आहे, BSc agree कुठेही म्हटलेलं नाही.
ॲग्रिकल्चर सायन्स म्हटलेलं आहे, म्हणजे ॲग्रिकल्चर सायन्सेसमध्ये कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून ज्या काही पदव्या चालवल्या जातात, पदवी अभ्यासक्रम किंवा डिप्लोमा अभ्यासक्रम चालवला जातो, त्या सर्वच्या सर्व लोकांना आपल्याला हा परवाना देता येतो. मग त्यामध्ये BSc ॲग्रीवाला आला, BSc हॉर्टिकल्चरवाला आला, BSc ABMवाला आला, बायोटेक्नॉलॉजीवाला आला, ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंगवाला आला किंवा जे काही तत्सम बाबी आहेत त्या सर्वच्या सर्व लोकांना तुम्हाला हा किरकोळ म्हणजेच रिटेल डीलर लायसन देता येईल. बरं, मग हे डिप्लोमा जे काही YCMAUचे डिप्लोमाधारक असतात त्यांना देखील आपल्याला हा परवाना देता येतो. त्याचबरोबर लक्षात घ्या, मग ॲग्रिकल्चर सायन्स किंवा ॲग्रीशी संबंधित डिप्लोमा डिग्री व्यतिरिक्त इतर लोकांना देता येत नाही का? 100% देता येतो. मग ते कोणते व्यक्ती आहेत तर लक्षात घ्या, ज्यांची BSc chemistry, botany किंवा झुलॉजी विषय लक्षात घ्या, BSc chemistry हा विषय असणं अनिवार्य आहे. त्यानंतर बॉटनी आणि झुलॉजी हे विषयामध्ये जरी त्यांनी BSc केली असेल तरी तुम्हाला रिटेल डीलरचा खत विक्री परवाना देता येईल. आता यापुढे जाऊनही समजा माझ्याकडे BScची डिग्री देखील नाही, माझ्याकडं ॲग्रिकल्चरची डिग्री देखील नाही आहे, परंतु मला रिटेल म्हणजेच किरकोळ खत विक्री परवाना हवा आहे, मग माझ्यासाठी काय ऑप्शन आहे? तर तुम्ही लक्षात घ्या, ज्या लोकांकडं ही कोणतीच ॲग्री आणि ॲग्रिकल्चर सायन्सेसची agriculture diploma, BSc chemistry, botany, zoology किंवा याच्याशिवाय इतर इलिजिबल असलेली लाईफ सायन्सेसची कुठलीच डिग्री नाही आहे, अशा व्यक्तीला जर रिटेल डीलर लायसन हवं असेल तर त्या व्यक्तीला 12 दिवसाचा सर्टिफिकेट कोर्स करणं अपेक्षित आहे. त्या व्यक्तीनं जर एखादा 10वी झालेला आहे, 12वी झालेला आहे आणि त्या व्यक्तीला रिटेल लायसन हवं आहे खताचं, त्यावेळेला त्या व्यक्तीनं मॅनेज हैदराबादच्या माध्यमातून हा इंटिग्रेटेड न्यूट्रिएंट मॅनेजमेंट 12 दिवसाचा कोर्स आहे, जो ऑनलाईन पद्धतीनं आणि ऑफलाईन पद्धतीनं प्रत्येक जिल्ह्यातील विविध सेंटरला आणि ऑनलाईन पद्धतीनं डायरेक्टली मॅनेजच्या माध्यमातून चालवला जातो. हा 12 दिवसाचा कोर्स करून ते सर्टिफिकेट तुम्ही मिळवल्यानंतर तुम्हाला देखील रिटेल डीलरचा परवाना देता येतो. आता या ठिकाणी अजून एक प्रॉब्लेम झालेला आहे लोकांचा की लोकांकडं रिटेल डीलरचे जुने लायसन आहेत, परंतु 31 डिसेंबर 2022 पूर्वी तुम्हाला सर्व जुने लायसन हे ऑनलाईन मोडमध्ये कन्वर्ट करणं हे शासनानं निर्देश दिलेले आहेत. म्हणजे जुने लायसन जर तुमच्याकडं सही शिक्क्याचे असतील तर ते लायसन आज रोजी गृहीत धरले जात नाहीत. मग त्या लायसनचं त्याच फीसमध्ये फक्त तुम्हाला डिजिटल म्हणजेच ऑनलाईन मोडमध्ये कन्व्हर्जन करणं अपेक्षित आहे, ज्यामध्ये तुम्हाला 7,500चं जे काही मॅक्झिमम चलन आहे कीटकनाशकाच्या बाबतीमध्ये तेच 7,500चं चलन तुम्हाला ऑनलाईन करताना वापरता येईल. त्याच्यामध्ये कुठलेही एक्स्ट्रा फीस भरायची आवश्यकता नाही, परंतु तुम्हाला तुमचे सर्वच्या सर्व लायसन ऑनलाईन करणं कंपल्सरी केलेलं आहे. ओके, मग या वेळेला काय होतं की जुना एखादा लायसन धारक आहे, परंतु आता पूर्वी त्याच्याकडं शैक्षणिक पात्रता नव्हती, तो 12वीच झालेला आहे, आता त्याला खताचा ऑनलाईन पद्धतीनं परवाना रिन्यू करायचा आहे, तर मग त्या व्यक्तीला शैक्षणिक पात्रता काय लागेल? तर लक्षात घ्या, 2018 सालापासून ऑल इंडिया लेवलला देशी नावाचा एक कोर्स लॉन्च केला होता, जो स्पेशली एक्झिस्टिंग डीलरसाठी होता. ज्या व्यक्तीनं देशी नावाचा कोर्स केलेला आहे त्यांना हा रिटेल परवाना रिन्यू करून मिळतो, काही प्रॉब्लेम नाही, त्या सर्टिफिकेटवरती मिळून जातो. परंतु तो कोर्स जरी केला नसेल आणि ज्या लोकांचा परवाना हा 31 जुलै 2018 पूर्वीचा आहे, कधीचा आहे? 31 जुलै 2018 पूर्वीचा ज्यांचा रिटेल खत विक्रीचा परवाना आहे त्यांना कुठल्याही शैक्षणिक पात्रतेची आवश्यकता नाही. परंतु त्यानंतरचा जर एखाद्या व्यक्तीचा परवाना असेल तर त्यांना 12 दिवसाचा सर्टिफिकेट कोर्स करणं कंपल्सरी आहे. लक्षात आलं? चला आता पुढली बाब जी आहे कीटकनाशक विक्री परवाना. कीटकनाशक विक्री परवाना कोणाला मिळतो? तर या ठिकाणी मात्र शैक्षणिक पात्रता प्रत्येकाला कंपल्सरी आहे. मग यामध्ये आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे ॲग्रिकल्चर सायन्सेसमधली डिग्री किंवा डिप्लोमा, त्याचबरोबर BSc chemistry bot zoo याच्यामधली BScची degree किंवा सर्टिफिकेट कोर्स, हा देखील 12 दिवसाचा कोर्स आहे. 12 दिवसाचा कोर्स आहे. मात्र हा कोर्स NIPHM Hyderabad यांच्या माध्यमातून चालवला जातो. हा कोर्स देखील ऑनलाईन आणि ऑफलाईन प्रत्येक जिल्ह्यातील विविध सेंटरवरती ऑफलाईन पद्धतीनं चालवला जातो. त्यामुळं तुम्हाला हा कोर्स करणं कंपल्सरी आहे ज्यांच्याकडं ही वरची क्वालिफिकेशन नसेल. मित्रांनो, तुम्ही ज्या वेळेला सीड ॲक्ट पाहतान, फर्टिलायझर ॲक्ट पाहतान किंवा तुमचा कीटकनाशक इन्सेक्टिसाइड ॲक्ट पाहतान, त्याच्यानुसार जर तुम्ही विचार केला, ऑनलाईन पद्धतीचे जे लायसन तुम्हाला मिळणार आहेत त्याची वैधता जर तुम्ही पाहिली तर सीड लायसन जे तुम्हाला मिळणार आहे ते 5 वर्षासाठी असणार आहे. सेम कॉटन लायसन 5 वर्षासाठी मिळतं. फर्टिलायझर लायसन देखील तुमचं रिटेल किंवा होलसेलर कोणतंही असलं तरी 5 वर्षासाठी आहे आणि इन्सेक्टिसाइड लायसन मात्र तुम्हाला लाईफ टाईमसाठी मिळून जातं. इथे बघा, साधारणपणे परवान्याच्या फीस किती आहेत. आता सगळ्यात मोठी बाब आहे की या ठिकाणी आपली मोठ्या प्रमाणात फसवणूक होण्याची शक्यता असते, कारण तुमचा जो काही CSC सेंटरवाला व्यक्ती तुम्हाला सांगेल फीस, ती फीस तुम्ही देत असतात, परंतु याची शहानिशा केली पाहिजे. त्याचे चलन जे काही फाडलेले आहे ते चलनाची कॉपी तुम्ही घेतली पाहिजे, जेणेकरून ते चलन किती रुपयाचं भरलेलं आहे. कारण बहुतांशी लोकांची ही बाब आपण पाहतो की CSC सेंटरवाल्याकडनं तुमच्या फीस घेतली जाती आणि त्याचे चलन कितीचे भरले ते चलनाची कॉपी तुमच्याकडं नसतीये. ह्या बाबत जे आहे ते बऱ्याच ठिकाणी मिसमॅच होतात. म्हणजे चलन असतंय 1000 रुपयाचं आणि तुमच्याकडनं 2000, 4000 अशा पद्धतीचे घेतले जातात. तर ही फसवणूक टाळली पाहिजे. यासाठी तुमच्या लक्षात येईल की ॲक्च्युअली फीस किती आहेत. तर बघा, सीडच्या बाबतीमध्ये जर विचार केला, तुम्हाला सीड लायसन मिळवायचं असेल नवीन तर 1000 रुपये भरावे लागतील. 1000 रुपयाचं चालन जे आहे ते तुम्हाला काढणं अपेक्षित आहे आणि रिन्यू करायचं असेल 5 वर्षानंतर तर त्यासाठी 500 रुपयाचं नवीन चलन तुम्हाला भरावं लागतं. कॉटन सीडचं लायसन घेण्यासाठी तुम्हाला 500 रुपयाचं चलन आहे आणि त्याला 5 वर्षानंतर रिन्यू करण्यासाठी देखील 500 रुपयाचं चलन आहे. हे दोन्ही चलनं तुम्हाला वेगवेगळे काढावे लागतात. बऱ्याच वेळेला काही CSC सेंटरवाले हे 500 आणि हे 500 एकच चालन काढतात आणि दोन्ही ठिकाणी जोडण्याचं कामं करतात, तर ते चालन देखील बऱ्याच वेळेला ऑनलाईन स्क्रुटिनीमध्ये पकडलं जातं. तर फर्टिलायझरच्या बाबतीमध्ये लक्षात घ्या, रिटेल लायसन जर तुम्हाला काढायचं असेल तर 450 रुपये हे तुमचं नवीन लायसनसाठी आणि 450 रुपयेच तुमच्या रिन्युअलसाठी 5 वर्षांनी आवश्यक आहेत. होलसेलरला मात्र 2250 आणि रिन्युअलसाठी देखील 2250 रुपये अपेक्षित आहेत. इन्सेक्टिसाइड लायसनच्या बाबतीत लक्षात घ्या, मॅक्झिमम चलन आहे हे किती आहे? मॅक्झिमम चलन 7500 रुपयाचं असतंय. परंतु बऱ्याच वेळेला CSC सेंटरवाल्याकडनं 1000, 2000, 3000 रुपयाचं चालन काढलं जातं आणि तेच चालन अपलोड केलं जातं. 7500 रुपयाचं चालन बऱ्याच वेळेला भरलं जात नाही. त्याची शहानिशा तुम्ही केली पाहिजे. जर तुम्ही एकदा 7500चं चलन भरत असताल तर तुम्ही कितीही मॉलिक्यूल ॲड केले तरी केवळ अमेंडमेंटचे चार्जेस तुम्हाला भरावे लागतील, जे नॉमिनल अगदी 30-40 रुपये, 50-100 रुपये असतात, फार काही नाही आहेत. तर 7,500 रुपये हे मॅक्झिमम चालन आहे. या ठिकाणी लक्षात घ्या, जर नवीन दुकानदार असेल किंवा नवीन लायसन काढायचं असेल तर साधारणपणे त्याला आवश्यक आहेत seed licence, cotton licence, retail licence आणि हे या सर्वांची मिळून फीस आहे 9,450 रुपये. म्हणजे साधारणपणे 9,450 रुपयाच्या फीसमध्ये शासन तुम्हाला सर्व लायसन ऑनलाईन देत आहे. परंतु बऱ्याच वेळेला CSC सेंटरवाल्याच्या माध्यमातून याचे 15,000, 20,000, काही ठिकाणी 13,000, 14,000, 18,000 असे वेगवेगळे रेट जे आहेत ते तुम्हाला सांगितले जातात. साधारणपणे आपल्याला माहिती आहे मित्रांनो, आपण ज्या वेळेला एखादा ऑनलाईन अर्ज करत असतो, मुलांचा शिष्यवृत्तीचा अर्ज असतोय किंवा एखाद्या परीक्षेचा अर्ज करत असतो, तो अर्ज आणि हा अर्ज या दोन्ही अर्जांची जी लेंथ आहे ती सारखीच आहे. त्याच्यामुळं तो अर्ज जर तुमचा 200-300 रुपयामध्ये भरून मिळत असेल तर हा अर्ज देखील तुम्हाला त्याच पद्धतीनं 200-300, 400 या ठिकाणी मॅक्झिमम तुम्ही असं गृहीत धरा, अजून 100-200 जरी एक्स्ट्रा घेतले तर एक 500 रुपयाच्या वरती कुठल्याही CSC सेंटरवाल्यानं तुमचा अर्ज भरून दिला पाहिजे. आता ही माझी वैयक्तिक अपेक्षा आहे, परंतु बऱ्याच वेळेला CSC सेंटरवाले हे तुम्हाला कशाला किती फीस लागती, त्याचे अर्ज करायची फीस किती आहे हे काही न सांगता 15,000, 20,000, 18,000 अशा पद्धतीचे मोठे आकडे सांगून देतात, बरोबर. म्हणून या ठिकाणची ही फसवणूक जी आहे ती आपल्याला टाळता येऊ शकेल. ही फीस आपल्याला माहीत असली पाहिजे. आता तुम्हाला जर ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर त्यासाठी आपल्याला आपले सरकार नावाची जी काही आपली वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती जाऊन स्वतःचं अकाउंट खोलावं लागेल आणि अकाउंट खोलल्यानंतर तुम्हाला लायसन प्रक्रियेसाठी अप्लाय करणं अपेक्षित आहे. ओके, पुढे जर आपण पाहिलं आता मित्रांनो प्रत्येक बाब, कारण लायसन प्रक्रिया मी एखाद्या वेगळ्या व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला सांगेल की अर्ज कसा भरायचा आहे, त्यात नेमके अर्जदाराचे कोणते डॉक्युमेंट आवश्यक आहेत, दुकानाचे कोणते डॉक्युमेंट आवश्यक आहेत, ज्या ठिकाणी दुकान आहे त्या जागेचे कोणते डॉक्युमेंट्स आवश्यक आहेत, त्याचबरोबर शासनाचे विविध स्वरूपाचे जे शपथपत्र आहेत ते कोणते आहेत, या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या मी तुम्हाला एखाद्या पुढल्या व्हिडिओमध्ये सांगेन. परंतु त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला जर याबाबत काही अडचण असेल तर हा माझा व्यक्तिशः नंबर आहे 9552486013चा, परंतु तुम्ही या नंबरशिवाय या नंबरवरती देखील कॉल करू शकता, कारण या व्यक्तीला देखील मी सर्व माहिती सांगितलेली आहे. ते देखील तुम्हाला अर्ज करण्याची प्रक्रिया काय आहे, त्याचबरोबर कोणते डॉक्युमेंट्स लागतात, कशा पद्धतीनं अर्ज करावा लागतं, या सगळ्या बाबतीमध्ये माहिती सांगू शकतील. त्यामुळं तुम्ही कुठल्याही चिंता किंबहुना संकुचित भाव न बाळगता तुम्ही कॉल करू शकता, परंतु जास्तीत जास्त कॉल इकडे करावेत ही माझी अपेक्षा आहे, कारण मला दैनंदिन माझे रेग्युलर कामाचा आवाका पाहता मला थोडंसं लिमिटेड आपल्याला मदत करायला वेळ मिळणार आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची बाब आहे की तुम्हाला हे कायदे किंबहुना कोणते डॉक्युमेंट्स आहेत, शासनाचे नियम काय आहेत, खरंच आपण काय बाबी फॉलो केल्या पाहिजेत, कोणता अहवाल देणं अपेक्षित असतंय, एखादा व्यक्ती आपल्याकडे इन्स्पेक्शनला आला तर काय करणं अपेक्षित असतंय, आपल्याकडे कोणते रेकॉर्ड मेंटेन करणं गरजेचं आहे, आपण अर्ज कोणत्या पद्धतीनं करणं अपेक्षित असतं, या सगळ्या गोष्टीची माहिती, या सगळ्या बाबतचे अधिनियम, शासनाचे वेळोवेळी निघालेले परिपत्रक, ही सगळी माहिती, इत्थंभूत माहिती जी आहे ती KSK Parwana, KSK Parwana या नावाचा एक टेलिग्राम चॅनल आहे. टेलिग्राम नावाचं एक ॲप आहे आणि या ॲपवरती तुम्हाला सर्च करायचं आहे KSK Parwana. KSK Parwana या नावानं जर तुम्ही चॅनल पाहिला तर या चॅनलला तुम्ही जॉईन झाला तर त्या चॅनलवरती सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला उपलब्ध आहेत, जेणेकरून तुम्हाला काहीही माहिती लागली तर त्या डॉक्युमेंट्सच्या माध्यमातून तुम्ही मिळवू शकता. त्याच्यामुळं जास्तीत जास्त लोकांना तिकडं जॉईन व्हावं आणि स्वतःची माहिती त्या ठिकाणी उपलब्ध असलेल्या सोर्सेसमधून तुम्हाला मिळवता येईल. चला तर आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद. काही अडचण असेल तर तुम्ही संपर्क करा.